त्यातल्या त्यात आज मार्केटमध्ये उपलब्ध असलेल्या विविध प्रकारच्या मद्यांमधील बियर, शॅम्पेन आणि वाईन यातील अल्कोहोलचं प्रमाण हे तुलनेनं कमी आहे. म्हणजे साधारण चार ते आठ टक्के किंवा जास्तीत जास्त सोळा टक्के. आयुर्वेदामध्ये औषध स्वरूपात आज मार्केटमध्ये उपलब्ध असणारी बहुतांश आसव आणि अरिष्ट या स्वरूपातील मद्यप्रधान औषधं ही नऊ ते बारा टक्के इतके अल्कोहोल असणारी असतात, तसे त्यावर छापलेले असते. या आसव अरिष्टांमधील द्राक्षासव, द्राक्षारिष्ट, मृद्विकारिष्ट, दशमूलारिष्ट, सारस्वतारिष्ट, सारिवासव, चंदनासव, उशीरासव, अरविंदासव, अश्वगंधारिष्ट या आसव अरिष्टांची चव ही ठीकठाक असते, गोड ते तुरट कडवट अशी. पण अन्य आसव अरिष्टांची चव मात्र खूपच कडवट तुरट असते. अर्थात बियर, शॅम्पेन, वाईन यांच्या तुलनेत बरं का. या आसव अरिष्टांची किंमतही तशी पाहता सहज परवडणारी नसते. परंतु कमीत कमी या आसव अरिष्टांची औषधी उपयुक्तता ही अधिक असते आणि त्यांचे शरीर हानिकारक किंवा आरोग्यनाशक दुष्परिणाम अत्यल्प असतात किंवा खरं तर नसतातच.